चला या. पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊन द्या, यानं भांडणं केले म्हणून. हा.
आज विद्यार्थ्यांचे निकाल होते, त्या संदर्भात शाळेत आम्ही पालकवर्ग शाळेमध्ये आलो असता आमच्या आता असे निदर्शनास आलेले आहे की एकविरा स्कूल ऑफ ब्रिलियन्सने मागच्या वर्षीसुद्धा 3000 रुपये वाढवले होते नवीन स्टाफ, नवीन टीचर बोलावण्याकरिता.
नाही नाही, एवढंच पाहिजे.
सर्व पालकवर्गांनी ते मान्य केलेलं होतं आणि यावर्षीसुद्धा त्यांनी पर कॅन्डिडेट 10,000 रुपये, 8 ते 10 हजार रुपयाची त्यांनी फी वाढ केलेली आहे.
तो खळे कसा घेऊन फिरते? खळे पाहायला का खळे? गांधी चौकात सेंटरवर जायचं असलं की माईक हाती घेते आणि फिरते तो.
त्या संदर्भात सर्व पालकांना जसं माहिती झाली तर त्या संदर्भात सर्व पालकवर्गांनी हा रोष निर्माण होऊन प्रिन्सिपल यांची भेट घेतलेली आहे. प्रिन्सिपलचे बोलणे असे आलेले की मी तुम्हाला 8 दिवसात मॅनेजमेंटचं आणि पॅरेंट्स लोकांचे बोलणं करून देतो. पॅरेंट्स लोकांना ही फी वाढ मान्य नाही आहे. शासनाच्या धोरणानुसार दरवर्षी फी वाढ नसते. यांनी दरवर्षी फी वाढ करून मनमानी कारभार करत आहे. या विरोधात आम्ही, यांनी जर फी वाढ रोखली नाही तर आम्ही यांच्या विरोधात शासनापर्यंत आमची भूमिका मांडू आणि या शाळेच्या विरोधात आम्ही शासनापर्यंत जाऊ. मीडियाचा विषय जो आम्ही मीडियाचा
चालते ना, चालते ना.
उद्या टाकून द्या ना.
मीडियाचा विषय तर जो आहे तो
उद्या टाकून द्या की सर्व कोणत्याच प्रकारची फी वाढली नाही मागच्या वर्षी.
फी वाढणार नाही. आम्हाला काय मीडियाचं आम्हाला काही घेणं नाही. तुम्ही सांगा ना.
कागद आहे ना जरा.